महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या जयंतीचे आयोजन तक्षशिला बुद्ध विहार भीमराज ग्रुप चॅरिटेबल ट्रस्ट चऱ्होली बुद्रुक चव्हाणनगर पुणे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अतुल काळजे, संचालक संत तुकाराम सहकारी साखर कारखाना, निलेश अल्हाट, प्रकाश दोडक, संस्थापक अध्यक्ष स्वरांजली कला क्रीडा मंच भोसरी, बबन चव्हाण, अर्जुन चव्हाण, उत्तम चव्हाण, जितू चव्हाण, दिलीप चव्हाण, विक्रांत चव्हाण, अशोक शिंदे, संस्थापक अध्यक्ष सचिन चव्हाण, तुषार चव्हाण, सचिव अभिजित चव्हाण, खजिनदार अक्षय चव्हाण, प्रवीण गायकवाड, संतोष भोसले, प्रकाश कांबळे, संचालक वागेश्वर थेरे आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी बहुसंख्येने महिला, पुरुष, मुलं, मुली या रॅलीमध्ये सहभागी होते.
पोलीस स्टेशन तसेच चऱ्होली गावचे पोलीस पाटील आबासाहेब तापकीर यांच्यातर्फे कृपया सन्मान करावा. पवार साहेब यांना मी विनंती करतो की कृपया तक्षशिला बुद्ध विहार यांचे अध्यक्ष जगनभाऊ चव्हाण यांना श्रीफळ देऊन कृपया त्यांचा सत्कार करावा. खाली उपस्थित राहावे आणि तक्षशिला बुद्ध विहार यांच्यातर्फे आपला सन्मान स्वीकारावा. त्यांनी पोलीस स्टेशनच्या पायरीवर थांबावे, त्यांचा योग्य सन्मान होतो आहे. त्याचप्रमाणे Bahujan Pravah news channel on behalf of Sanjay Kamble यांच्यातर्फे मी प्रज्ञा भारती धन्यवाद.
हॅलो, सर्वांनी असा शांततेत राम मंदिराच्या इथं चालायचंय. साऊंड न वाजवता असा साऊंड पुढे जाईल. पुढे घ्या, ट्रॅक्टर पुढे घ्या. साऊंड एक गाणं काल भीमराज ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष योगेश भाऊ रोंगरे यांचं अल्पशा आजाराने निधन झाले. त्याच्यासाठी एक गाणं समर्पित. यानंतर शेवटचं गाणं होईल. विक्रांत भाऊ चव्हाण, हेमंत भाऊ चव्हाण, सहर्ष स्वागत.